नवतरुण डोलारा विकास संघाच्या वतीने आमरण उपोषण. ग्रामसेवक, रोजगार सेवक, ग्रामपंचायत सेवक यांना निलंबित करा. ग्रामसेवक, रोजगार सेवक व ग्रामपंचायत सेवक निलंबित करा. रोजगार हमीतील विहिरीचे काम पूर्ण असेल त्याचे कुशल बिल तात्काळ लाभधारकांना मिळावेत. दलित वस्तीचा निधी लुटून खाल्ला ते परत दलित वस्तीच्या विकासासाठी वापरावा. प्रधानमंत्री आवास योजनेतील दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमधील घराची चौकशी करणे. रमाई घरकुल देतो म्हणून रोजगार सेवक, ग्रामपंचायत सेवक यांनी अधिकृतपणे पैसे घेतले त्याबद्दल त्यांच्यावर त्वरित कार्यवाही व्हावी. विविध मागणीसाठी जिल्हा परिषद नांदेड येथे नवतरुण डोलारा विकास संघाच्या वतीने आमरण उपोषण. उपोषणकर्ते प्रकाश तारू, नितुन वाघमारे व समस्त गावकरी. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded.
Baliram Taru Dolarkar. मी डोलारा या गावचा रहिवासी आहो आणि गेल्या एका महिन्यापासून आम्ही अ, जे गावामध्ये जे करप्शन झालेलं आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, त्याच्या विरोधामध्ये आम्ही एका महिन्यापासून मागणी देऊन, निवेदन देऊन विकास अधिकाऱ्याला, गट विकास अधिकाऱ्याला निवेदनाद्वारे कळवलं आहे, पण त्यांनी आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. न्याय दिला नसल्यामुळे जिल्हा परिषदमध्ये आलोय. अठ्ठावीस तारखेला जिल्हा परिषदमध्ये आम्ही शिव मॅडमला भेटून निवेदन दिलं. मॅडम सुद्धा ऍक्शन घेतो म्हणल्या, पण काही कारणास्तव अं, हे पेंडिंगवर आमचं मागण्या पडल्या. त्यामुळं आम्हाला आमरण उपोषणाला आज दिनांक वीस रोजी बसावं लागलेलं आहे. आमच्या मागण्या, आमच्या गावातील जे रोजगार सेवक आहेत, ग्रामविकास अधिकारी आहेत, ग्रामपंचायतचे अधिकारी अं, सेवक आहेत, त्यांना निलंबन करा, ही मागणी आमची पहिली आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की प्रधानमंत्री आवास योजनेमधील जे काही अं, पैशाचा काळाबाजार झालेला आहे आणि जे- ते घर खरे बांधलेत का किंवा ते घर योग्य आहेत का याची चौकशी झाली पाहिजे आणि दोषीवर कारवाई झाली पाहिजे, ही मागणी दुसरी आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे की रमाई आवास योजनेतील घरं देतो म्हणून ग्रामपंचायतच्या सेवकाने प्रत्येकाकडून गावातल्या म, गरीब गोरगरीब जनतेकडून पाच पाच हजार रुपये घेतलेले आहेत. असे जवळपास वीस जणांकडून त्यांनी पैसे घेतलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही आज जिल्हा परिषदेच्या समोर आमरण उपोषणासाठी मी आणि अ, मिथुन वाघमारे या ठिकाणी बसलेलो आहोत. या ठिकाणी आमच्या गावातील आमचे सहकारी अ, अ, दिगंबर जोगदळे, मारुती जोगदळे, संदीप बेटकर, अ, यानंतर अ, मारुती पोळे, संजय बेटकर हे सुद्धा आमच्या सोबत आहेत. त्यांनी सुद्धा आज या ठिकाणी काही कामानिमित्तानं अडचणीमुळे येऊ शकले नाहीत. आता म, रस्त्याने येत आहेत ते. त्यामुळे आम्ही सर्वजण एक अ, जनते आम्ही अन्यायाच्या विरोधामध्ये बंड करण्यासाठी या ठिकाणी आज आलेलो आहोत.
दिवस आहे कधी पण चालणार?
आज उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि हे उपोषण आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत चालू असणार आहे.
पुढची भूमिका काय असेल आता?
या ठिकाणी आमची पुढची भूमिका असेल की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, पहिली भूमिका आहे. आणि न्याय मिळाल्यानंतर आम्ही एक गावातील एक जबाबदार या आशेने आम्ही जबाबदार नागरिक चांगले वागावेत, चांगले संस्कारित असावेत अशी आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही त्यांना न्याय मिळवूनच घेऊ आणि याची लढाई आम्ही चालू ठेवू.
व्हिडिओला वेळोवेळी तुम्ही पत्रव्यवहार केला, त्यांचा काय रिप्लाय आला?
हो, बीडीओने आम्हाला आतापर्यंत तोंडी आश्वासने दिली आहेत, आम्ही न्याय देऊ न्याय देऊ, पण त्यांनी न्याय दिले नसल्यामुळे आम्ही कंटाळून आम्ही जिल्हा परिषदेच्या मैदानामध्ये यावं लागलेलं आहे आम्हाला.
सर, माझं नाव संजय बालाजी बेटकर, राहणार डोलारा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. आमच्या गावामध्ये ग्रामसेवक असेल, सरपंच असेल आणि रोजगार सेवक असेल, या सर्वांनी पूर्णपणे भ्रष्टाचाराने पाच वर्षे चालू आहेत द्यायचे. झाडे न लावता त्यांच्या घरचे, आईचे, मुलाचे मस्टर उचलणे. जर कोणता सर्वसाधारण माणूस जर कुठला ठराव जर मागायला जर गेला तर ग्रामपंचायत मध्ये आहे, मी सरपंच आहे, कोणाला द्यायचं ते माझ्या मनावर आहे. कोणाला ठराव जाणून बुजून न देणे. घरकुलाचे सुद्धा बऱ्याच जणांकडून त्याने पाच पाच दहा दहा हजार रुपये वसूल केलेले आहेत. या सर्वांची चौकशी करा म्हणून आज एक ते दीड महिना झाला आम्ही बीडीओ, तहसीलदार सगळ्याला याचे पाठपुरावा करत आहे, तरी आमची दखल कोणी घेत नाही. ते पैसे देऊन त्यांना मॅनेज करत आहे. दीड महिना झाला अक्षरशः आम्ही गावामधील सात आठ नागरिक घरदार तोडून त्याच्या पाठीमाग आहोत. आमची कोणी कुठे दखल घेत नाही. तर तुमच्या मार्फत योग्य ते त्या सर्वांवर न्याय देण्याकरता आम्ही आता आमरण उपोषणासाठी.
संदीप व्यंकट बेटकर, राहणार डोलारा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. राहणार डो डोलारा गावचा मी रहिवासी आहे. सर, मी तीन वर्ष झालं फळबाग लागवड केलेली आहे. तर हे हरामखोर संजय गणपती वाघमारे यांनी तीन वर्ष झालं माझ्याकडून पैसे घेऊन यांनी माझं काम केलेलं नाही. याला मी तीस हजार रुपये दिलेले आहेत संजय गणपती वाघमारेला. त्यांनी झाडं लावा लावलीत मला आणि माझा आराखड्यातून ऑनलाईन मधून नाव काढून डिलीट करून टाकले सर. तरी पण मी त्यांना प्रेमापायी विचारलं, बाबा तुम्ही असं का केलं माझ्या संग, जाणून बुजून का करतायत असं? तर ते काय म्हणतात, वरूनच झालं, आमच्या हातातच काही नाही. मग मी त्यांना बार बार विचारलो तर सर मी राग राग ते ऐंशी हजाराचे झाडं लावलेले मी ट्रॅक्टर आणून रोटर मारून काढून टाकले. मग नंतर काय म्हणले त्यांनी, माझी चूक झाली आणि आम्ही तुमचं काम करून देतो, तुम्ही डबल झाडे लावा.
झाडे लावा म्हणून त्यांनी पैसे घेतले माझ्याकडून, मी परत आणून खड्डे खणले. पहिल्या मस्टरवर त्यांनी फक्त मला पहिल्या मस्टरवर सह्या दिल्या, माझे खड्डे अजून तसेच आहेत वावरामध्ये. त्यांनी पैसे घेऊन काम करत नाहीत. आणि त्यांच्याकडे मी म्हणलं बाबा मला होते किंवा होत नाही सांगा, तर त्यांनी काय म्हणतात तुझ्यानं जे करणं होते ते कर जाय. मग मी म्हणलं बाबा तुमची तक्रार बीडीओ साहेबाकडे मी करतो, कारण मी अगोदर ऐंशी हजाराचे झाडे लावून सुद्धा यांनी मला सह्या दिल्या नाहीत किंवा यांनी माझं काम केलेलं नाही. तर ते काय म्हणतात बीडीओ साहेबाकडे जाय, कलेक्टर साहेबाकडे जाय, शिव मॅडम जाय, तुझ्यानं काय करणं होते ते कर जाय म्हणत आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही आज दीड महिना झालं कलेक्टर साहेब कलेक्टर ऑफिसला गेलो, शिव मॅडमकडे गेलो, पंचायत समितीला गेलो, बीडीओ साहेबाकडे गेलो, सगळीकडे गेलो. आम्हाला आतापर्यंत दीड महिना झालं कोणीच असा एक सुद्धा आवाज उठवला नाही की किंवा आम्हाला विचारायला सुद्धा आलेला नाही आतापर्यंत.
मागण्या काय?
आमच्या मान्य काय आहे, जे मनरेगा जे गरीब लोकांकडून पैसे घेतले यांनी घरकुला घरकुलासाठी पाच पाच हजार पाच पाच हजार दहा दहा हजार रुपये ज्यांनी यांनी घेतलेत आणि आता काय म्हणतात आमच्यानं काम होत नाही. आमची एकच मान्य मागणी आहे की त्या सर्वांचे पैसे घेतलेले त्यांनी व्यवस्थित काम करावे, एवढीच मान्य मागणी आहे आमची आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. प्रत्येक जणाला आता काही जणाला गावातला रहिवासी असून सुद्धा विहिरीचा ठराव मागा गेल्यानं गंगा गंगाबाई बालाजी बेटकर यांनी दोन वर्ष झालं त्यांना विहिरीचा ठराव मागत आहेत, तरी पण त्यांना ग्रामपंचायतचा ठराव त्यांनी अजून दिलेला नाही. तर ते काय म्हणतात, मी सरपंच आहो गावचा, ठराव कोणाला द्यायचं आणि कोणाला न द्यायचं हे माझ्या मनावर आहे. तुम्ही सांगा गावचा सरपंच असून असं बोलू शकते का? याच्यावर ऍक्शन कोणी का घेत नाही? गावच्या नागरिकाला ठराव द्यायचा अधिकार ग्रामपंचायतचा आहे की नाही? आहे ना? तर आम्हाला सगळ्याचे काम आमचे व्यवस्थित करून द्यावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हीच आमची मागणी आहे.